आज भाजणीशिवायचे थालिपीठ बनवायचे ठरवले. बाहेर येऊन सर्व तयारी करायला लागले. पाऊस पडणार नाही अशी अपेक्षा आहे. बाहेर येताच क्षणीच सगळ्या मांजरी पायात येतात, आधी त्यांना खायला घालावे लागते. बाहेर पदार्थ करण्यामागचा उद्देश माहितीच आहे. बाहेर छान उजेड असतो आणि निसर्गाची साथ असते. घरामध्ये त्या प्रमाणात अंधार असतो आणि दिवे लावून केलेलं शूटिंग तर मला अजिबात आवडत नाही. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस साली बावीस मे रोजी जो पाऊस सुरू झालेला आहे तो आज दिनांक बावीस सप्टेंबर या दिवसापर्यंत सतत चालू आहे. इंडक्शनवर पदार्थ करण्याची आधी मला सवय नव्हती, परंतु आता छान सवय झालेली आहे.
नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. महाराष्ट्रामध्ये उपास म्हणला की पदार्थांची रेलचेल असते. माझ्या सासूबाई उपासाच्या दिवशी ताट भरून उपासाचे पदार्थ करायच्या. जवळपास दहा ते पंधरा पदार्थ पानामध्ये असायचे. महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती समृद्ध आहे. उपासाला तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. चला तर मग आज आपण भाजणीशिवायचे उपासाचे थालिपीठ बनवूया.
मंडळी, एक वाटी साबुदाणा म्हणजे एकशे पन्नास ग्रॅम साबुदाणा आदल्या दिवशी रात्री भिजत टाकलेला आहे. भिजवायचा असा की त्या साबुदाण्याच्या वर पाण्याचा छोटासा तरंग आला पाहिजे, म्हणजे साबुदाण्यावर अर्धा सेंटीमीटर पाणी तरंगलं पाहिजे. उपासाचे थालिपीठ करण्यासाठी सगळी तयारी बाहेर केली आणि पाऊस सुरू झाला. आपल्याला उपासाचं थालिपीठ करायचं आहे, भाजणी शिवायचं. सगळी तयारी झाली आहे. हे उरलेलं सामान आणलंय, आता याच्यामध्ये आपण थालिपीठ काढणार आहोत बनवलेलं. भिजवलेला साबुदाणा आहे, हा एक वाटी आहे. हे उकडलेले बटाटे आहे, त्याचे आपण आता सालं काढूया. हे पाणी लागलं तर, पण शक्यतो पाणी लागणार नाही आपल्याला. अरे हा, तवा आणायचा राहिला, तवा. सगळी तयारी झाली. बटाट्याची सालं काढूया आपण. तीन बटाटे घेतलेले आहेत. तीन बटाटे जवळजवळ दोनशे ऐंशी ग्रॅम आहे, म्हणजे पावशेरपेक्षा थोडे जास्त.
बटाटे उकडण्यासाठी खूप छोटा कुकर घ्यायचा नाही, मग ते आतून कच्चे राहतात. आज मी ब उपासाचं थालिपीठ करण्यासाठी तयारी बराच वेळ करून ठेवली होती, परंतु पावसाचं चिन्ह होतं आणि पाऊस पडलाच. नवरात्र जवळ आलेली आहे, त्यामुळे हे उपासाचा एक पदार्थ करावा असे ठरवले. बगीरा आहेच आहे बागेत, मस्त खाऊन झालंय आता तिचं खाणं. बगीरा आणि गार्लिक दोघांची जुगलबंदी सुरू असते. स्वयंपाकघरातील ओला कचरा आणि बागेतील पाचोळा यांच्यापासून सुंदर काळे खत तयार होते. बटाट्याची साले नेहमीप्रमाणे ओल्या खताच्या पिशवीमध्ये टाकली. आता हे बटाटे आपण हाताने कुस्करणार नाहीये, तर त्याला आपण किसणीने किसूया. थालपीठामध्ये बटाटा हे बाइंडिंगचं काम करतं, तर बटाट्यामुळे आणि दाण्याच्या कुटामुळे थालिपीठ एकदम खमंग होते. इकडे बगीरा आणि गार्लिक भांडायला लागले. काही वेळेस गार्लिक आतून आणि बगीरा बाहेरून दोघेही एकमेकांवर गुरकत असतात. भिजवलेला साबुदाणा आणि किसलेला बटाटा यांचे मापाने प्रमाण सारखे आहे. त्यामध्ये आपण दाण्याचं कूट घालणार आहोत, ही जिरे पावडर घालणार आहोत, तिखट, लाल आणि मीठ घालणार आहे चवीपुरतं. भिजवलेला साबुदाणा आणि किसलेला बटाटा यांचं माप जरी सारखं असलं तरी वजन वेगळं असू शकतं. भिजवलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. त्याच्यात आता बटाट्याचा किस घालायचा आहे उकडलेल्या. दाण्याचं कूट घालूया आपण, जिरेपूड, लाल तिखट, कोथिंबीर आणि आता चवीपुरते मीठ घालूया आपण. कोणताही बटाट्याचा पदार्थ असला की थोडंसं मीठ जास्त पाहिजे तरच त्याची चव लागते. बटाटा किसून घेतल्यामुळे सगळे मिश्रण लवकरच एकजीव झाले.
माझा घरात कुठं टाकला?
आली का म्हणजे
झाड कुठं टाकला?
कुठे आहे? मला नाही माहिती. इथं बघ ना कुठे, इथे इथे
नाही, मी सगळीकडे शोधला. झाडाला नाही माझा
दुसरा घे ना कुठला तरी.
नेहमीच्या वेळेप्रमाणे मंजू आली. मंजूला खराटा काही सापडत नाही आणि मी पण विसरून गेले की इकडे रेकॉर्डिंग चालू आहे. हे पटकन मळून झालंय. थालिपीठ करताना पाणी अजिबात वापरलेले नाहीये. बटाटा आणि साबुदाणा मुळातच थोडे चिकट असतात. मंडळी, याआधी एका व्हिडिओमध्ये उपासाची कच्च्या पपईची भाजी कशी करायची ते दाखवले आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्या व्हिडिओची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. थालिपीठ करताना लाल तिखटाच्या ऐवजी आपण हिरवी वाटलेली मिरची पण घालू शकतो. मिळाला का ग? बागेमध्ये नारळाची जावळी पडली की ती फेकून द्यायची नाही, त्यापासून खराटे बनवायचे. असे अनेक खराटे बनवून मी बागेमध्ये ठेवलेले आहे. थालपीठाचे पीठ भिजून झाले तोपर्यंत मंजूही तिच्या कामातून मोकळी झाली.
खरा खराटा दिला तर धुवून घेते की काय तू?
मंजूच्या हातात कॅमेरा दिला. थालिपीठ करण्यासाठी साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही जरूर बघा. बटाटा आणि साबुदाणा हे कंदमुळं आहेत. तीन बटाटा आणि एक वाटी साबुदाण्याचे साधारण पाच होतात. कमी जास्त प्रमाणात पाच थालपीठं होतात. ही कंदमुळं खाल्ली असता आपलं पोट भरल्याचे समाधान होते आणि बराच काळ आपल्याला भूक लागत नाही.
पाच थालिपीठ बरोबर.
म्हणून उपासाच्या दिवशी बटाटा, साबुदाणा ही कंदमुळं आपण आहारात सेवन करतो.
थांब आता कर बंद.
पावसाचे चिन्ह असल्यामुळे परत अंधारून आले होते आणि व्हिडिओसाठी उजेड पुरेसा नव्हता.
आता उद्या घेऊ का ना, मला असं वाटतंय.
घ्या घ्या, जेवढं वाटत तेवढं बघा.
बरं ठीक आहे, एक करते. घे जवळ,
जवळच आहे.
म्हणजे दिसते.
सगळं दिसतंय त्याच्यात.
मस्त उपासाचे थालिपीठ भाजणी शिवायचे.
आपण भाजणीचे थालिपीठ करतो त्यामध्ये साबुदाणा, भगर आणि राजगिरा हे ठराविक प्रमाणात घालतो.
खाली चांगलं तूप लावू दे.
परंतु काही वेळेस आपल्याकडे भाजणी नसते, शिल्लक नसते किंवा आणली जात नाही. अशा वेळेस हे झटपट थालिपीठ खूप सोपे आहे. हे थालिपीठ आता मस्त खमंग आपण भाजून घेऊया. त्यापूर्वीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर.
थोडं तूप सोडायचं.
यूट्यूबच्या नियमाप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ हाईप पण करता येतो. आठवड्यातून तुम्ही तीन व्हिडिओजना हाईप करू शकता. त्यामध्ये माझ्या या व्हिडिओलाही हाईप ऑप्शनचं बटन दाबा.
नाही, हे कडेला लागायचं. झाकण ठेवूया त्याच्यावर.
जवळ थालपीठामध्ये उकडलेला बटाटा घातल्यामुळे हे थालिपीठ खूपच खमंग होते. साबुदाणा खिचडीच्या ऐवजी हे साबुदाणा आणि बटाट्याचे थालिपीठ करून बघायला काहीच हरकत नाही.
मस्त खमंग थालिपीठ तयार झाले.
असे खमंग थालिपीठ खायला उपासच असला पाहिजे असे काही नाही. ज्यांना कोणाला तळलेला बटाटेवडा नको असेल त्यांच्यासाठी पण हे ऑप्शन खूप छान आहे. पाऊस येण्यापूर्वी ही मांजर मंडळी छान निवांत पहुडलेली होती. ही गार्लिक मस्त गवती चहा खातीये. मांजरांना गवत खायला फार आवडते, ते त्यांच्या पोटासाठी चांगलेही असते. भिजवलेला साबुदाणा जर तयार असेल तर हे थालिपीठ झटपट दहा पंधरा मिनिटात होते. फक्त बटाटा उकडण्यास जेवढा वेळ लागतो तेवढाच. थालिपीठ उलटल्यावर झाकण ठेवते, कारण वरची बाजू उगाचच कडक होत जाते. असे थालिपीठ गरम गरम खाण्यास अधिकच छान लागते. त्याच्याबरोबर उपासाची हिरवी चटणी खोबऱ्याची आणि दही खायला द्यावे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.